नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त वीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी चाळीस हजारांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त वीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी चाळीस हजारांचा निव्वळ नफा. मग वीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीनं कमावू शकतो या ठिकाणी दर महिन्याला चाळीस हजारांचा निव्वळ नफा, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करून घेण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त वीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी चाळीस हजारांचा निव्वळ नफा. पण हे खरं आहे का की वीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण कमावू शकतो दर महिन्याला चाळीस हजारांचा निव्वळ नफा? तर मित्रांनो, हे शंभर टक्के खरं आहे. जर आपल्याकडे भांडवल कमी असेल, जर आपल्याकडे अनुभव कमी असेल, जर आपल्याकडे जागा कमी असेल आणि आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं असेल आणि याच्यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमचं नशीब पालटणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला असं मार्गदर्शन करणार आहे की ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. तर चला मित्रांनो, आता बघूयात की फक्त वीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीनं दर महिन्याला या ठिकाणी कमावू शकतो चाळीस हजारांचा निव्वळ नफा. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंत जे आमचे सामान्य कुक्कुटपालक बांधव आहेत की ज्यांना कधी मार्गदर्शन मिळालं नाही, ज्यांना कधी प्रशिक्षण मिळालं नाही, ज्यांना लसीकरण माहीत नाही, ज्यांना फीड मॅनेजमेंट माहीत नाही, जे या व्यवसायात नवीन आहेत त्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, आता महाराष्ट्राच्या या पावन भूमीतील कोणताही कुक्कुटपालक बांधव मार्गदर्शनाशिवाय वंचित राहू शकणार नाही, कारण आपल्या उदय सरांनी या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये केला आहे गावरान कुक्कुटपालनात एक नवीन सूर्योदय, ज्या अंतर्गत मित्रांनो आता आपण देणार आहोत ऑनलाईन ट्रेनिंग. या ट्रेनिंगचा असणारा भाग कशा पद्धतीने आपण स्वीकारू शकता याबद्दल बघा आता माहिती. मित्रांनो, जर आपल्याला या ट्रेनिंग मध्ये सामील व्हायचं असेल तर काय करायचंय हे तुम्हाला समजावून सांगण्यापूर्वी हे समजावून सांगतो की ट्रेनिंग मध्ये कसं कसं तुम्हाला या ठिकाणी सोल्युशन मिळणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, नंबर एक, दुपारी तीन ते आठच्या दरम्यान दिवसाला तुम्ही कधीही लखन सरांना फोन करू शकता. फोन नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. याच्यावरती कॉल केल्यानंतर लखन सर तुमच्या समस्येचं निरसन करतील. आणि दर रविवारी ऑनलाईन ट्रेनिंग सेशनचं लेक्चर असणार गुगल मीटवर. या लेक्चर मध्ये आपण सात ते नऊ जॉईन होऊ शकता. हे लेक्चर स्वतः मी घेतो. याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर मित्रांनो पुढच्या आठवडाभरामध्ये वातावरण कसं राहणार याबद्दल माहिती, ज्यामुळे कोंबड्यांची कशी काळजी घ्यायची याबद्दल मार्गदर्शन मिळणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो सरते शेवटी तिसरं सेक्शन म्हणजे काय की तुम्हाला प्रश्न विचारण्याची संधी असते आणि प्रत्येकाच्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर दिलं जाते. म्हणजे तुमचं कनेक्टिव्हिटी माझ्यासोबत जोडली जाते आणि कुणाच्याही मनात कोणताही डाऊट राहत नाही. त्यामुळं मित्रांनो आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून आता लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. पण या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मला जॉईन व्हायचं आहे असं म्हणणारे भरपूर जण आहेत, पण लक्षात घ्या याच्यामध्ये आम्ही खाद्य खर्च कमी करून देतो. याच्यामध्ये कोंबड्यांचं व पिलांचं लसीकरण कधी कसं आणि कोणत्या पद्धतीनं करायचं याचं मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर मित्रांनो कोंबडीवर आजार येण्या अगोदर संपूर्ण माहिती, कोंबडीवर आजार आल्यानंतर सखोल मार्गदर्शन, इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं करायचं त्याच्याबद्दल अपग्रेडेशन, आणि सरते शेवटी मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या की तुमच्या तयार झालेल्या मालाला म्हणजे गावरान कोंबडीला, गावरान कोंबड्यांना, पिल्लांना व अंड्यांना Rising star parbhani मार्फत मार्केट मिळवून देण्यासाठी संपूर्ण सहकार्य, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत, म्हणजे प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत सगळा सपोर्ट तुम्हाला केलं जाणार आहे. मग आमच्या असणाऱ्या ट्रेनिंग सेशन मध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर कसं जॉईन व्हायचं लक्षात घ्या. यासाठी तुम्हाला पहिल्यांदा कॉल करायचा आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. लखन सर बोलतील, सगळी माहिती देतील, मग सांगतील की व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुम्ही तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवून द्या. त्यानंतर लखन सर काय करतील की माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ तुम्हाला देतील, जो इंग्रजीमध्ये बघा eight two six five zero double eight four six zero आणि हिंदीमध्ये बयासी पैसष्ट झिरो अठ्ठासी चारशे साठ. तर या नंबरवरती काय करायचे मित्रांनो, आपल्याला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आता आपला स्क्रीनशॉट आमच्याकडे पोहोचला म्हणजे लखन सरांकडे पोहोचला तर लखन सर काय करतात, पहिले लॅपटॉपला तुमची जॉईनिंग करून घेतात आणि त्यानंतर मित्रांनो रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं, ओ टी पी वगैरे पडला की तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपच्या ट्रेनिंग प्रोग्रामच्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतल्या जाते, ज्यामुळे तुम्ही दर रविवारी आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात. मग या रविवारी तुमची इच्छा आहे का आमच्यासोबत जोडण्याची? जर होय तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा जर कमवायचा असेल तर उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे मार्गदर्शन Rising star parbhani मार्फत आम्ही पुरवत आहोत. तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, आपली संकल्पना की भांडवल कमी आहे, अनुभव कमी आहे, जागा कमी आहे, अशा परिस्थितीमध्ये वीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकता चाळीस हजारांचा निव्वळ नफा.
यासाठी काय करायचे ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, यासाठी आपल्याला वीस गावरान कोंबड्या लागतील व चार गावरान कोंबडे. यासाठी लागणारा खर्च किती असेल बरं? यासाठी लागणारा खर्च तब्बल दहा हजार होईल. याच्यामध्ये वीस गावरान कोंबड्या आठ हजाराच्या, चार गावरान कोंबडे दोन हजाराचे, तर या ठिकाणी एकूण झालं मित्रांनो दहा हजार रुपये. त्यानंतर आपल्याला तीन हजार दोनशे प्रमाणे तीन सेमी ऑटोमॅटिक शंभर अंड्यांचे थर्माकोल बॉडीचे इन्क्युबेटर घ्यायचे. फुल ऑटोमॅटिकच्या नादी लागायचं नाही, कारण खूप महाग असते आणि आपल्याला स्वस्तातून सुरुवात करायची. दर्जेदार इन्क्युबेटर पुरवणं ही आमची जबाबदारी आहे, मार्गदर्शन करणं ही आमची जबाबदारी आहे. जर तुम्हाला आमच्याकडून इन्क्युबेटर घ्यायचं असेल आणि आमचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही तात्काळ संपर्क साधा इन्क्युबेटर खरेदीसाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर, जिथं आपली निराशा अजिबात होणार नाही. आता या पद्धतीनं मित्रांनो आपण काय केलं, समजा वीस गावरान कोंबड्या घेतल्या, चार गावरान कोंबडे घेतले, त्यानंतर तीन सेमी ऑटोमॅटिक शंभर अंड्यांचे इन्क्युबेटर घेतले. तर बघा वीस गावरान कोंबड्यांच्या माध्यमातून दिवसाला मिळणारी जी अंड्यांची संख्या आहे ती किती आहे, जवळपास नऊ ते दहा. तर आपण सरासरी नऊ पकडून चालू तर दोनशे सत्तर अंडे महिन्याकाठी मिळतील. या दोनशे सत्तर अंड्यांना आपल्याला मशीनमध्ये टाकायचं आहे, त्यातून आपल्याला दोनशे वीस दोनशे तीस असं पिल्ले मिळतील, पण आपण दोनशे ते दोनशे दहाच पकडून चला. आणि ही पिल्लं मोठी करायची आहेत मित्रांनो. सहा महिन्याची कोंबडी सहा महिन्याचा कोंबडा करून विक्री करायचा आहे, तोपर्यंत काहीतरी मृत्यूदर वाढणार, काहीतरी त्या ठिकाणी पिल्ले दगावणार, तर आपण एक दहा ते पंधरा टक्के पकडू, म्हणजे वीस तीस पिल्लं दगावले असे गृहीत धरू. तर दोनशे दहामधून तीस जरी पिल्लं दगावली तर एकशे ऐंशी पिल्लं कोंबडी आणि कोंबडे बनून विक्रीसाठी उपलब्ध होतील. आता आजच्या रेटमध्ये बघितलं तर कोंबडी चारशे पाचशेला जाते, कोंबडा हा पाचशे सहाशे सातशे आठशेपर्यंत जातो. सरासरी दोघांचं एकत्रित पकडलं तर आपल्याला आरामशीर पद्धतीनं पाचशे रुपयांचा या ठिकाणी दर मिळतो. यातून खाद्य खर्च व लसीकरणाचा खर्च एका दिवसापासून सहा महिन्याचा करेपर्यंत एकशे पन्नास रुपये लागतो. जर हा खर्च पाचशे रुपयातून वजावट केला तर तीनशे पन्नास रुपयांचा निव्वळ नफा राहतो. तीनशे पन्नास रुपयाची रक्कम पकडण्याऐवजी पन्नास रुपये आणखीन सोडून देऊ खर्चासाठी, तर तीनशे रुपये पकडून चालूया. पण तीनशे रुपयाप्रमाणे एकशे ऐंशी जर कोंबडी कोंबड्या असतील तर आपल्यापाशी तयार होणारी रक्कम ही चोपन्न हजार असणार आहे. यातून वरचे चौदा हजार आणखीन सोडून देऊ, फक्त चाळीस हजार पकडू. म्हणजे बघा मित्रांनो, खरंच काही कठीण आहे का हो वीस गावरान कोंबड्यांपासून चाळीस हजारांचा निव्वळ नफा प्राप्त करणार? तर या ठिकाणी मित्रांनो अजिबात नाही. प्रॉब्लेम काय मित्रांनो की आपण कधी आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटर मशीनचा विचार केला नाही, म्हणून या ठिकाणी अडचणी येतात. पहिल्या सहा महिन्यात उत्पन्न होणार नाही मला माहिती आहे, पण गुंतवणूकच किती कमी आहे बघा ना मित्रांनो. मग आजच्या कंडिशनला वीस हजार रुपयात आपला व्यवसाय सेटल होऊ शकतो आणि वीस कोंबड्या आणि त्यासोबत चार कोंबडे आणि त्यासोबत तीन इन्क्युबेटर घेऊन जर आपण सुरुवात केली तर या माध्यमातून पहिले सहा महिने कळ सोसली तर मित्रांनो तुम्हाला सहा महिन्यानंतर दर महिन्याला कमीत कमी एकशे ऐंशी कोंबडी प्लस कोंबडे विकायला मिळतील, ज्यातून आपल्याला चोपन्न हजार रुपयांची मिळकत होईल, ज्यातून चौदा हजाराची मिळकत खर्च म्हणून आणखीन सोडून दिली तर तुम्हाला चाळीस हजारांचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
कधी निव्वळ नफ्यामध्ये पाच दहा हजार प्लस मायनस होतील. ज्याची जेवढी मेहनत जास्त त्याचा तेवढा जास्त रिझल्ट. कारण शिक्षकाचं काम असते शिकवणं, अध्यापकाचं काम असते शिकवणं. प्रत्येक विद्यार्थ्याला तो सारखा शिकवतो, पण प्रत्येक विद्यार्थी सारखे गुण घेतो का? कधीच नाही. म्हणून आम्ही तुम्हाला सर्व गोष्टी समजावून सांगू, पण तुमच्या मेहनतीवरती तुमचा रिझल्ट अवलंबून आहे. एवढी गोष्ट खरी की निव्वळ नफा मात्र या ठिकाणी शंभर टक्के होणार. काय मग वीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपल्याला कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा? काय वीस गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपल्याला सुरुवातीला चाळीस हजार कमवायचेत आणि चार पाच बॅच आपल्यापाशी ठेवून पाच सातशे कोंबडी कोंबडे केले तर भविष्यात दोन आणि तीन, तीन आणि चार, चार आणि पाच लाख रुपयांचा निव्वळ नफा दर महिन्याला मिळवण्यापासून कोणीही तुम्हाला वंचित करू शकणार नाही. पण हे सगळं घडणार मित्रांनो अचूक मार्गदर्शनाखाली, कारण आज आपल्याला लसीकरण माहीत नाही, कधी कोणतं औषध द्यायचं हे माहीत नाही, का इन्क्युबेटर कसं चालवायचं हे माहीत नाही, खाद्य खर्च कसा कमी करायचा हे माहीत नाही. मग हे सगळं समजावून सांगण्यासाठी मी आणि आमची टीम तुमच्यासोबत आहोत. जर तुम्हाला आमच्यासोबत काम करायचं असेल तर तुम्ही रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करू शकता. रजिस्ट्रेशन फक्त पाचशे रुपये मासिक शुल्कावरती होणार आहे. यामध्ये तुम्हाला फीड मॅनेजमेंट, वॅक्सिन मॅनेजमेंट, त्यासोबत शेड मॅनेजमेंट, इन्क्युबेटर मॅनेजमेंट आणि मार्केटिंग मॅनेजमेंट सर्व प्रकारची माहिती दिली जाणार. यामुळे तुमच्या मनात कसल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही आणि या व्यवसायातून त्यामुळे तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकाल. काय तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे? जर असेल तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी, जे रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशनचं काम करतात. त्यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करा. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर लखन सर तुम्हाला तुमचं नाव, पत्ता आणि पिनकोड पाठवायला सांगतील. त्यावरती मग माझा फोनपे, गुगल पे नंबर दिला जाईल. तो असणार आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर जो पाठवला जाईल तो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ, म्हणजे eight two six five zero double eight four six zero. आणि जर आपण हिंदीत बघितलं तर ब्या बयासी पैसष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट जर पाठवला तर तुमचं तात्काळ रजिस्ट्रेशन होईल आणि तुम्हाला अचूक मार्गदर्शन मिळायला सुरुवात होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून या ठिकाणी आपल्याला कोणीही वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये फक्त वीस गावरान कोंबड्यांपासून फार्म तयार करून कशा पद्धतीनं आम्ही आपण कमावू शकतात या ठिकाणी चाळीस हजार महिन्याला, म्हणजे दर महिन्याला चाळीस हजार रुपये जर कमवायचे असतील तर फक्त वीस गावरान कोंबड्यांचा फार्म तुम्हाला तयार करावा लागेल. या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि भविष्यात मार्केटिंगची चिंता बहुधा तुम्हाला सतावत असेल तर मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्याचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव, पत्ता आणि पिनकोड पाठवून द्या व्हॉट्सअपला. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून घेतल्या जाईल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा.
त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या आपण डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.